माझे नाव रमजान तडवी. मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे किनगाव ह्या गावामध्ये. आमचे डिस्ट्रीब्युटर आहेत नंदन कोळी सर, त्यांच्या कांद्याच्या क्षेत्रामध्ये आलोय मित्रांनो. दीड एकर हा कांदा आहे मित्रांनो त्यांचा. तुम्ही बघू शकतात, अतिशय सुपर असा रिझल्ट त्यांना आलेला आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही, कांदा पण बघू शकतात. सर खाली दाखवा, कांद्याचे एकदम सुपर आजपर्यंत रिझल्ट आलाय सर. ओके सर. बघा मित्रांनो, आज आपण त्यांच्या शेतात आलोय, त्याचे आपले शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी त्यांची चर्चा करूया.
कॅम- कॅमेरा आला की कांदा उपाड.
नंदन कोळी सर, नंदन कोळी सर, या सर.
हम्म. हा.
हे आपले डिस्ट्रीब्युटर आहेत नंदन कोळी सर, त्यांचे हे क्षेत्र आहे कांद्याचं. ते आपल्याला सांगू शकतात सर की त्यांनी कशा पद्धतीने आपले प्रोडक्ट वापरले, इंडिया अग्रोचे प्रोडक्ट वापरले आहेत, त्याचा अनुभव आपण घेऊया. Please sir.
नमस्कार, अं, माझं नाव नंदन कोळी, राहायला मी किनगावला आहे. तर आम माझे आपल्याने स- ठाकरे सर, मी त्यांच्या माध्यमातून इंडिया अग्रोचे प्रोडक्ट घेतलेले आहेत. तर मी ते इंडिया अग्रोचे प्रोडक्ट एक वर्षापासून वापरतोय जवळजवळ. मी कांद्यावरती हा रिझल्ट मी मागच्या वर्षी पण घेतला होता आणि आता सुद्धा मी कांद्यावरती वापर चालवलाय.
बरोबर.
हम्म. तर
कसं वाटलं सर तुम्हाला आपले इंडिया अग्रोचे? काय काय टाकले तुम्ही याच्यामध्ये?
इंडिया ग्रोचं म्हणजे मी सुरुवातला कांदे लागवड झाली, त्याच्यानंतर मी एक फॉस्फेट फफुटा बॅग घेतली, त्याच्यामध्ये भुवस्त्राची एक बॅग मिक्स करून मी सोमोनी फिर ट- जर आपलं पहिलं पाणी असतं बाबू सोमोदी म्हणता, हा, त्याच्या पहिले मी टाकून दिला आणि मग पाणी भरला.
बिलकुल बिलकुल. हो सर, टाकलं. अजून काय टाकलं सर?
हा, त्याच्यानंतर कांदा आपला पंधरा ते वीस दिवसाचा झाला.
बरोबर
त्याच्यानंतर मी आपलं इंडिया ग्रोचं जे प्रोडक्ट आहे, M I spray, grow magic आणि आपलं एम आय प्राऊट याचा पहिला हात मी मारला समजी घ्या.
बरोबर बरोबर बरोबर
हम्म. आणि त्याच्यामध्ये ओलिप पण हा.
बरोबर बरोबर बरोबर. बघा सर, तुम्ही म्हणजे इंडिया अग्रोचे तुम्ही भुवस्त्र, ओलिव्ह आणि ग्रो मॅजिक आणि अजून एम I spray plus टाकलं. okay.
Yes yes, बरोबर.
बघा सर, सरांनी इंडिया अग्रोचे जे प्रोडक्ट आहेत आपले, त्याच्यात भुवस्त्र, ओलिव्ह, ग्रो मॅजिक आणि एम आय प्लसचा वापर केला सरांनी. तर सरांनी सांगितलं. सर, अजून एक प्रश्न तुम्हाला की सर, तुम्ही जे आज आपण तुम्ही तो आपल्या जे एम I लाईफचे प्रोडक्ट वापरताय सर, बरोबर?
हम्म.
तर तुम्ही जे इतर शेतकरी आपले आज आज पण ते पारंपरिक पद्धतीने जे त्यांच्या म्हणजे पहिल्यांपासून जे रासायनिकचे प्रोडक्ट वापरतात सर, त्यांना काय संदेश तुम्ही देऊ शकता सर?
बरोबर. बघा सर, आता मी जवळजवळ एक वर्षापासून मी हे प्रोडक्ट वापरतोय आणि सर माझ्याकडे दोन तीन वेळा आले होते, त्यांनी मला सांगितलं, पण मी त्यांच्यावर काही भरोसा केला नव्हता.
बर बरोबर बरोबर
असं की बुवा असं गंजच येतात बुवा, गंजच कंपन्या गंजच फिरतात.
बरोबर बरोबर
पण एक मी त्यांच्यावर एक विश्वास केला आणि मी एक वेळा ट्राय करून बघू बुवा या हिशोबाने मी ट्राय केला.
बरोबर.
तर मला रिझल्ट चांगल्यापैकी मिळाला, म्हणून मी हे सुरुवात केली आणि मी हे वापरतोय एक वर्षापासून. तर मी नुसतं कांद्यावर नाही, मी बऱ्याचशा पिकांवर वापरतोय.
ओके सर, तर ते झालं सर, ते झालं.
तर
पण तुम्ही इतर शेतकरी जे रासायनिक पद्धतीचे प्रोडक्ट वापरतायत त्यांना तुम्ही काय संदेश देणार तुमच्या माझ्या?
नाही नाही विषय असा आहे, जर माझं एकच म्हणणं आहे शेतकऱ्यांसाठी की इंडिया अग्रोचं प्रोडक्ट्स एक वेळा तरी रिझल्ट घेण्यासाठी वापरी पहा. रिझल्ट आल्यावरच अनुभव येईन, खात्री येईन, मग नंतर ते विचार करतील इंडिया अग्रोचं वापरायचं का नाही वापरायचं. जसं मी वापरून पाहिलं, रिझल्ट घेतला आणि मी सुरुवात केली वापरायला.
हो.
मी आता रासायनिक वापरत नाही.
ओके सर, बघा सर, तर सरांनी सांगितलं की मी आज रासायनिक पद्धतीचे प्रो- रासायनिक प्रोडक्ट वापरत नाही. ते टोटल एक वर्षापासून आपले इंडिया अग्रोचे प्रोडक्ट वापरतात मित्रांनो. आणि तुम्ही हा बघू शकतात, फक्त पावणे दोन एक महिन्याचा कांदा आहे मित्रांनो. अजून ते त्यांना कमीत कमी ते बोलले सर की अजून मी कमीत कमी पंधरा वीस दिवसानंतर कांदा उपडेल. म्हणजे कांदा मी अजून मला वीस दिवस लागते सर या कांद्याला परिपक्व होण्यासाठी. तरी इंडिया अग्रोच्या प्रोडक्टमुळे मित्रांनो बघा, कांदा अतिशय पावणे दोन महिन्यामध्ये हे कांदा कांदा इथं पक्क होऊन गेला मित्रांनो. म्हणजे याचा अर्थ असा होतो मित्रांनो की आपले हे खरोखर आपले जे उत्पन्न आहे, हे जे सीझन असतं, सीझनच्या अगोदर उत्पन्न आपलं या प्रोडक्टमुळे लवकरात लवकर येतं मित्रांनो. अतिशय सुपर असा रिझल्ट नंदन कोळी सरांना आलाय. Thank you. Jai Hind, Jai my lifestyle, Jai India agro.
हा एक विषय सर.
बस बस.